सगळ्या गोड मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे पनीर रेसिपी. चला तर मग बघूया. सो मी इथे घेतलं आहे मैदा आणि ही कलोजी. नुसता मैदा फ्रेंड्स खाऊ नये जास्त, म्हणून मी ह्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ पण ॲड करणार आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला मी अर्धी वाटी मैदा घेतला आहे. सो फ्रेंड्स, चला बनवूया मग आता झटकेपट रेसिपी. आणि थोडंसं तेल, एक चमचा छोटा. आणि हे चांगलं आधी असंच मिक्स करून घ्यायचं सुकं पीठ आणि मीठ टाकायचं आहे. खूप छान होतात हे कलोजी टाकल्यावर ह्याच्या रोटी. म्हणजे नुसताच मैदा खाण्यापेक्षा हे मिक्सचर केलं ना तर टेस्टला पण छान लागते, नरम, आणि मुलांना मैदा रोटी म्हणजे हॉटेलमध्ये रोटी खाल्लेल्याचा फील येतो. सो फ्रेंड्स बघा, पीठ मळून माझं झालेलं आहे. हा गोळा मस्त तयार झालेला आहे पिठाचा. आणि थोडंसं तेल लावून मी आता हे 15 मिनिटासाठी साईडला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर आता आज आपल्याला काय बनवायचं आहे? सगळ्यांचं फेवरेट पनीर. सो मी घेतलं इथे 200 ग्राम पनीर. हे छोटे छोटे तुकड्यांमध्ये कापून घेतलं आहे आणि ह्याला थोडंसं ना मी मीठ आणि मसाला थोडा वेळासाठी लावून 5 मिनटं बाजूला ठेवलेलं, जेणेकरून त्या पनीरलासुद्धा ते लागावं आणि छान टेस्ट यावी. मी हे शॅलो फ्राय करत नाही, कारण आम्हाला तसं नाही आवडत. आम्हाला असं डायरेक्टच आवडतं नरम सॉफ्ट खायला. शॅलो फ्राय केलेलं मुलांना आवडत नाही, म्हणून मी असंच घेते. मी 2 टोमॅटो, ते आता ह्याची फाईन प्युरी करून घेऊया. तयार आहे प्युरी टोमॅटोची. ही 2 टोमॅटोची प्युरी. आपल्या इथे पनीर सगळी तयारी झालेली आहे. आज नो झंझट, विदाऊट एनी मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे कांदा नको कापायला, लसूण नको, आलं नको, रेडी टू ईट. झंझट काही करायचं असेल ना तर हे सुहानाचं पनीर बटर मसाला तुमच्यासाठी. फक्त ह्याच्यात टोमॅटो ॲड करायचा असतो आणि कांदा ग्रेव्ही असं सगळी बनवायची झंझट नसते. म्हणून आज झटकेपट बनवूया पनीर बटर मसाला. माझं काम आज सोपं झालं आहे. तेल गरम करून जिरं टाकायचं. जिरं छान तेलात फुललं की ह्यात टाकायची आहे टोमॅटोची प्युरी. आणि प्युरी छान शिजवून घ्यायची तेलात. मी ह्यात तेल आणि थोडंसं बटर ॲड केलं आहे. जेव्हा पण आपण लक्षात ठेवायचं, हॉटेल स्टाईल रेसिपी बनवतो ना, त्यात बटर नक्की आवर्जून घालायचं, मग त्या अगदी हॉटेल स्टाईल होतात. सो फ्रेंड्स बघा, हे बघा, आता मी ही टोमॅटोची प्युरी ह्याच्यात टाकली आहे. ही बघा, अशी छान शिजली ना, टोमॅटोचा कच्चापणा घालवून घ्यायचा तेलात. आणि अशी बघा छान शिजली. त्यात ही जी आपण सुहानाची पावडर घ्यायची एक वाटीत आणि मिक्स करून अशी मिक्स करून घ्यायची. ह्याच्यात मसाला वगैरे असतो, पण मी थोडासा लाल तिखट मसाला टाकते अजून, कारण ना हे मिक्सचर जे आहे ना, पनीर जरा गोडच असतं, त्याच्यामुळे हे गोडच लागू नये म्हणून मी थोडासा माझ्याकडचा तिखट मसाला ॲड करते सुहानाच्या ग्रेव्हीच्या बनवताना रेसिपी. हे बघा, कलर तर ह्याचा परफेक्ट असतो, पण जरा खाताना ना हे तिखट नाही लागत एवढं, स्पायसी फ्लेवर नाही आहे त्याला, म्हणून मी थोडासा माझ्याकडचा थोडासा गरम मसाला आणि थोडासा तिखट पावडर ह्याच्यात ॲड करते. असं नक्की तुम्ही पण करून बघा, छान होतात ह्या रेसिपी आणि जास्त झंझट नाही आहे. जर आपल्याला इमर्जन्सीला पटकन काय बनवायचं असेल, कोण आलं असेल गेस्ट, तर ही आयडिया खूप छान आहे. हे पॉकेट 40 काय 45 रुपयाला समथिंग काहीतरी येतं, पण टेस्टी बनतात ह्याच्या रेसिपी. सो हे बघा, आता हे जरा मंद आचेवर शिजू द्या. छान उकळली आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढी हवी तशी ठेवू शकता. घट्ट हवं तर अजून पण घट्ट, पातळ हवं तर पातळ. ते या ग्रेव्हीमध्ये मग अजून घट्ट होईल ग्रेव्ही ही. सो हे बघा, मी पनीर ॲड केलं आहे ह्याच्यात. हे बघा, दिसतोय ना कलर किती छान आला आहे. मी ह्यात माझ्याकडचा थोडासा लाल तिखट मसाला आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आहे, जेणेकरून छान स्पायसी आणि टेस्टला पण एकदम एक नंबर होते ही ग्रेव्ही. अजून ह्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स ॲड करायचं आहे आपल्याला मैत्रिणींनो. तोपर्यंत छान हे पनीरला पण मसाला एकजीव करून होऊन दे, उकळून घ्यायचं. हे पनीर पण त्यात छान मसाला कोट झाला ना ह्याला, की टेस्ट या पनीरची पण छान लागते. म्हणून 5 मिनटं स्लो गॅसवर मी असंच ठेवणार आहे झाकण लावून. बघा किती छान कलर आला आहे आणि टेम्पटिंग दिसते भाजी. आता मेन इन्ग्रेडियंट्स बोलली होती ना, ते हेच होतं. ही बघा, ही कसुरी मेथी आहे, ही क्रश करून टाकायची. क्रश करून टाकले आणि अर्धा चमचा वरून थोडासा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, बस एवढंच झालं. आणि आपली भाजी आता तयार आहे. ही बघा, खूप छान टेस्ट येते या भाजीला. एकदा नक्की करून बघा माझ्या स्टाईलने.
हे बघा, आणि पनीर पण छान अक्कं राहिले, काहीच नाही झालं आहे त्याला. म्हणून स्लो गॅसवर कधी भाजी ठेवायची, मग छान मसाल्यांचा फ्लेवर उतरतो त्यात आणि ओव्हरकुक पण होत नाही. त्यात जी आपण इन्ग्रेडियंट्स वापरलं असतं ना, ते ओव्हरकुक पण होत नाही आणि त्याची टेस्ट पण तशीच राहते आणि दिसायला पण छान दिसतं, हो की नाही? काय मग बनवताय ना तुम्ही पण? घ्या बनवायला, बघताय काय? घ्या बनवायला. गार्निशिंग करता खूप सारी कोथिंबीर. चला, तयार आहे आपलं मस्तपैकी पनीर मक्खनवाला. आणि हो, राहिलंच की एक सांगायचं, थोडंसं बटर ॲड करायला विसरू नका, ह्याची टेस्ट पण एक नंबर लागते. मग झाली की नाही रिच पनीरची भाजी आपली? सो या फ्रेंड्स, जेवायला येताय ना? बाय. पीठ मळलेलं होतं ना, त्याचे मी गोळे करून घेतलेत आणि आता रोटी बनवायला घेते. मुलं यायची वेळ झाली आहे, 12 वाजायला आलेत, आता येतील ती लोक, तोपर्यंत मी फटाफट रोटी बनवते एका फ्रेंड्स घ्या, तयार आहे आपली मस्तपैकी झटकेपट पनीरची भाजी, पनीर मक्खनवाला आणि बटर रोटी. या मंडळी, तुम्ही पण जेवायला येताय ना? चला तर मग बाय.